कुस्ती आहे शिवराजची. बर. शिवराज चव्हाण आकड्यावरती फिरायला लागलेला आहे. पूनम बमणे वस्ताद त्याला आकड्यावरती घेऊन गेलेले आहेत.
लाइव देख रहा क्या? लाइव देख रहा.
असा हा शिवराज उर्फ रविराज चव्हाण पंढरपूर तालुक्यातल्या बाबळगावचा पोरगा आहे आणि त्यानं भारतातले सगळे पैलवान गारद करत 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 आज हर्सुलला आलेला आहे. 1 नंबर 2 नंबर जोडीतली सगळी भारतातली पोरं पाडून आपला नावलौकिक वाढवलाय त्यांना. अर्जुनवीर पुरस्कार काकासाहेब पवार, गोविंदतात्या पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची जडणघडण चालू आहे. आज महाराष्ट्रात टॉप लेवलला आलेला असा शिवराज आज हर्सुलच्या मातीत आलेला आहे. या गावचं प्रेम, पूनमचंद बमणे वस्तादांचं प्रेम, असे दिग्गज पैलवान आकड्यावरती आणलेले आहेत.
हाँ, सिकंदर आता नहीं ना यार, क्या बात है, क्या बैठ रहा नहीं यार, इसको छोड़ दे. सिकंदर बहुत पैसे लेता ना, सिकंदर बहुत ज़्यादा पैसे लेता ना.
बर्थडे को आया था बर्थडे को.
फोन पे थोड़ा ऐसा फील आता है.
कल्याण भाऊ अवताडे आणि अनिल अवताडे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस माझ्यासाठी आले, धन्यवाद. मनोज कुमार दिल्ली आखाड्यावरती आलेला आहे. या भारत देशातल्या नंबर 1 जोडीतला पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. आई त्याचंही सहर्ष स्वागत आहे.
हॅलो, चलो अजर पहलवान,
काटकर पैलवान बक्षीस घेऊन जावा.
उसके कुछ काम
और
मोनो.
सिकंदर ने उसको इसने मारा, विलास डोईफोड़े मारत नहीं थे सर मुकुंदवाड़ी में. विलास डोईफोड़े बहुत भारी खिलाड़ी है, महाराष्ट्र केसरी होना वो भी, पण बहुत
आणि पुन्हा एकदा राहुल कचारे विजयी झालेला आहे. संपलेल्या कुस्ती.
मार मार दिया यार इसने.
पुण्य मार दिया.
ये क्या हो गई नहीं कुश्ती.